श्री विनायक सुझुकी कुडाळ स्वातंत्र्य दिनानिमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
मी जिल्ह्याचा सुपुत्र आहे, मला कोण मर्यादा लावू शकत नाही. जिल्ह्यातील जनतेचा आवाज कोणी दलाल दाबू शकत नाही. जनतेच्या भूमिकेसह मी आहे, त्यामुळे सोबत कोण आहे कोण नाही याचा फरक पडत नाही, असं मत उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी व्यक्त केलं आहे.
तुम्ही हे आंदोलन करताय जमिनीच्या विषयावर, पण तुमचे इकडचे स्थानिक जे जिल्हा प्रमुख आहेत, विधानसभा प्रमुख आहेत, तर ते म्हणतात तुम्ही इकडे लुडबुड करू नका, तुमचं तिकडे बघा म्हणून सांगतात, ते कसं काय?
हो, मी महाराष्ट्राचं नेतृत्व यापूर्वी केलेलं आहे. मी कोकणच्या सिंचन महामंडळाचा उपाध्यक्ष होतो. मी महाराष्ट्राचा राष्ट्रवादीचा सरचिटणीस होतो. मी या जिल्ह्याचा जिल्ह्याचा सुपुत्र आहे. मला कोण मर्यादा त्या ठिकाणी लावू शकत नाही. माझ्या माझ्या जबाबदारी मला माहिती आहेत. मला जिल्ह्यातल्या जनतेचा जो आवाज आहे तो जिल्ह्याचा जनतेचा आवाज जो आहे तो जिल्ह्याचा जनतेचा आवाज कोणीही त्या ठिकाणी दाबू शकत नाही. कुठलाही दलाल हा त्या ठिकाणी दाबू शकत नाही. जे सत्य आहे त्या सत्याच्या बरोबर आमची भूमिका आहे आणि आम्ही रोखठोक ती भूमिका मांडलेली आहे. मग त्याच्याबरोबर माझ्याबरोबर कोण आहे आणि माझ्यावर कोण नाही याचा विचार मी कधी केलेला नाही. जे सत्य आहे त्या सत्य असलेल्या भूमिकेबरोबर आणि जनतेबरोबर मी आहे. लोकांची त्या गावातली भूमिका काय, जनतेची भूमिका काय आणि एक जिल्हावासी म्हणून माझी भूमिका काय, या भूमिकेप्रमाणे मी आहे. जे चुकीचं आहे याला न्याय मिळाला पाहिजे. योग्य असेल, जे अधिकृत आहे त्याला माझा कुठलाही विरोध नाही. मी जी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून मान मांडतोय, जिल्ह्याचा उबाठाचा जिल्हा प्रमुख म्हणून मांडतोय. तुम्ही ठरवा तुम्हाला काय योग्य. कोणी हे बघा, कोंबडं झाकलं किंवा त्यामुळे म्हणजे सूर्य जो काय तो उगवायचा थांबत नाही. ते हरवलं काय आणि नाही हरवलं काय, आपली जबाबदारी आहे. जे आपल्यापर्यंत येतं, जे चुकीचं आहे त्या चुकीच्याबद्दल आम्ही आवाज त्या ठिकाणी उठवतो. मग तो कुठेही असो, महाराष्ट्रात असो, सिंधुदुर्गात असो. यापूर्वी सुद्धा मी आंदोलनं केली आहेत ना. मी रेडी पोर्टचं आंदोलन केलं, मी सासोलीचं आंदोलन केलं. जिल्ह्यामध्ये मी सातत्यानं सांगतो, आम्हाला तुम्ही कुठंतरी एखाद्या गावापुरतं एखाद्या जिल्ह्यापुरतं मर्यादित ठेवू नका. जिथं जिथं अन्याय होतो, जी भूमिका माझ्या मनाला पटते, हे इथं अन्याय होतोय त्या ठिकाणी मी लढणार आहे. कोणाचा काय रोल असेल तर मला त्याच्यामध्ये काय माहिती. माझा रोल स्पष्ट आहे. कोणाचा प्र प्रत्येकाचा रोल काय असेल, मी मगाशी मी तेच म्हणतोय, कोण सूत्रधार आहे या सगळ्या बाबतीचा, कोण आका, कोण वाल्मिकी कराड, आका कोण याचा, तो शोधला पाहिजे. नाही नाही सांगण्याचं तात्पर्य काय की जे वास्तव आहे ते जिल्ह्याच्या जनतेसमोर मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. माझी लढाई माझ्या पद्धतीनं मी माझी लढाई चालू ठेवणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.